लय हे काय आहे गं?
अगं असं काय करते, ती पुस्तक आहे, त्याचं वाचन कर.
नुसते आता ह्या वयात कसं वाचन घेऊ?
हे बघ सावित्री, लग्नाच्या वेळेस तू मला वचन दिलं होतं, आता नाही नको म्हणू, तुला हे करावंच लागेल.
Hello students, today we are going to learn four point.
अहो अहो पण लोक काय म्हणतील, किती बदनामी होईल आपली, लोक थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बघा, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तकं राहू द्या बाजूला. अरे बाळा गप माझ्या सोन्या, काय आहे तुला, काय रडतोस? अगं बाई, याचं अंग तर लई तापले या, हे पण घर नाही, आता मी काय करू? सावित्री, अगे सावित्री, किती रडते तुझं बाळ, काय झालं त्याला? रात्रीपासून लय रडायला लागलंय, काय ठाऊक काय झालंय, अंग बी लई तापले या. हो ग सावित्री, असं होय ग पारू, आता मी काय करू? अगं सावित्री, तर भूतबाधा आहे, भूतबाधा. काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलं? नाही नाही, असं होऊच शकत नाही. हो सावित्री, असंच झालं, याच्या पापण्या बघ किती लाल झाल्या आहेत. आता मी काय करू, हे पण घरी नाही आहे. बघ याचं अंग खूप तापले, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर एक मांत्रिक माता आली आहे, ती लय जाडी उपाय करते, तू त्याला त्यांच्याकडे घेऊन जा. वाटलं तर मी तुझ्या-, तुझ्यासोबत येते. होय होय, चल लवकर, माझं लेकरू लय तापले या. माते, ही बघ एक बाई आपल्या बाळाला घेऊन आपल्याकडे येते. माते, माझ्या बालाला वाचव ग, माझ्या बालाला वाचव, याचं अंग केव्हापासून तापलंय. माते काहीतरी कर, माते काहीतरी कर.
बघू बरं ते काय झालंय, त्याला खूपच ताप आलाय. बरं, तुझ्या बाळाला ना भूताने भूताने झपटलं आहे.
काय माझ्या बालाला भूताने झपटलं? नाही नाही, असं नाही होऊ शकत.
बाई, तू काळजी करू नको, मातेवर विश्वास ठेव, सगळं काही ठीक होईल.
कसा धीर धरू माते, कसा धीर धरू?
तुझ्या बाळाला विहिरीवरच्या भूताने झपटलं या.
काय विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचव माते, मी माझ्या बालासाठी काय पण करेन.
तुला तुझ्या बाळाला एक बली द्यावा लागेल. त्याला एक बकरा त्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे माते, मी माझ्या बालासाठी वाटेल ते करायला तयार आहे, पण माझं बाल वाचलं पाहिजे. माझ्या बालाला वाचव माते.
बाई, तू काळजी करू नकोस, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे माते, मी माझ्या बालासाठी वाटेल तेवढे पैसे द्यायला तयार आहे, पण माझं बाल वाचलं पाहिजे. माझ्या बालाला वाचव माते.
बरं, हा त्याला अंगारा लावत आहे मी. हा अंगारा घे, दोन दिवसातून दोन वेळा लावत जा त्याला.
ठीक आहे.
ओम बबनो बागो बरी भट स्वाहा.
ओम भट स्वाहा.
काल माझ्याकडे जाऊन पण काहीच फरक पडला नाही. अगं किती रडतोय तो, तुला किती वेळा सांगितलं त्या दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तुला काही समजत नाही. अहो ऐका ना, चिडू नका. हे बघा ना ह्याला घेऊन, याचा ताप कायच कमी झाला नाही. जरा बघा ना ह्याला काय झालंय ते. त्यावेळेस तुला किती वेळा सांगितलंय की त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, घरात प्रसूती करू नको म्हणून. अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते, कसं वाटतं ते. त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर नव्हत्या, मी कशी करणार होती प्रसूती? अगं हे काय करतेस तू? त्याला देवाचा अंगारा लावते. बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो. अहो जरा विश्वास ठेवा, हे बघा याचा ताप कमी होतोय, कपाल पण अगदी थंड पडलंय. ए बाला उठ ना, उठ ना, डोळे उघड, हे बघ आई तुला बोलवते, उठ ना पिल्लू, आई तुला उठत का नाही, उठत बघा ना याला काय झालंय ते. सावित्री नाही, माझं बाल, देव इतका अनिष्ट कसा असू शकतो? देवाने माझं बाल माझ्यापासून हिरावून घेतलं. देवाने नाही तर तुझ्या हट्टाने तुझ्या अंधविश्वासाचं बाल हिरावून घेतलं आहे. बस तरी गावंढळपणासारखं रडणं. सावित्री, अगं सावित्री काय रडतेस, काय झालं? देवाने माझं बाल माझ्यापासून हिरावून घेतलं, असं कसं झालं? देव इतका अनिष्ट कसा असू शकतो? आता मी अडाणी नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. शिकेन, नक्की शिकेन, कारण उद्या कोणी एका आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बालाला गमवावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन. शाबास सावित्री, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. अगं बाई, मला माहीतच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो. अगं सूर्य पृथ्वीच्या गोल नाही फिरत, पृथ्वी सूर्याच्या गोल फिरते. गावंढळ कुठची. तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो. लाज शरम विसरून खाली आहे सावित्रीने, कळयुग आहे रे बाबा. तुझ्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटत तेव्हा कळेल ना सुमित्रावांना, असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? काय झालं सावित्री, घाबरली? नाही, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन. चल मग माझ्यासोबत.
सुमित्रावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीवरून तार आली आहे.
सावित्री, तुला दिल्लीहून तार आली आहे, तुला दिल्लीला जावे लागेल पुरस्कारासाठी.
काय? पण तुम्ही मला हे एकटीला कसं शक्य होईल?
सावित्री, स्वतःची एवढी का कमी का समजतेस? एवढं शिकून परिश्रम करून शेवटी गावंढळ ती गावंढळ गावंढळच राहिलीस तू.
आता मी गावंढळ नाही राहिली.
Congratulation, keep it up. महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही.
पुढे शिकून सवरून सावित्रीबाई डॉक्टर झाल्या आणि त्यांनी महिलांची पहिली शाळा सुरू केली.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्ने चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं त्या स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे. ते या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नयेत. हे करणं खूप अवघड तर आहे, पण अशक्यही नाही.
नष्ट करा अंधश्रद्धेचा अंधकार, विज्ञानानेच होईल उद्याचा उषःकाळ. मांत्रिकाचा मंत्र बिघडवतो जीवनाचे तंत्र.
नका धरू अंधश्रद्धा कास, होईल जीवन नष्ट हमखास.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं नाट्यचित्र आपल्यासमोर सादर केलेलं आहे.